नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Chavan Beed. Parmeshwar Chavan Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला 100% सबस्क्राईब करा. चला तर आपण ह्या शेडवर आलो आहोत. ह्या शेडचे अशा पद्धतीने आता हाल झालेत. हाल झालेत म्हणजे ह्या शेडला 280 चौकी आहे. आजचा तिसरा दिवस आहे. लेखन कसलाही कोश परितत्व झालेला नाही, कारण ह्या आळेला रोग आलाय. रोग म्हणजे काय, हे साईडच्या फवारण्यामुळं, त्याच्यामुळं त्याच्या फवाऱ्यातून साईडचे कीटकनाशकचे औषधं आल्याच्या कारणानिमित्त झालं आहे, पॉयजन झालं आहे. पण आता की आळी कोश का तयार करत नाही? आळी कोश न करण्याचे कारण बरेचसे शेतकरी विचारित असतात, आळी कोश का तयार करीत नाही? आळी कोश न तयार करण्याचे कारण आहे की आपल्याकडनं कुठंतरी चुकतंय. जर आपल्याकडनं नाही चुकलं तर सध्या जे जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये चुकतंय, कारण सध्याचं जे वातावरण आहे ते खूप कीटकनाशकचे फवारे वगैरे चालू आहेत, त्याच्यामुळं आळी हा कोश बनविण्यास नकार करते. आपल्या इथं बॅच आहे जवळपास 280 चौकी आहे, 5-5 रॅक झालेले आहे 280 चौकीमध्ये. पण 80% आपल्या शेडवरती पॉयजन हा विषय झालेला आहेच, 100% पॉयजन झालेला आहे. कारण आळीची जी पीड आहे कोश तयार करण्याची अजिबात दिसत नाही. एका एका चंद्रिकेवर 5-5 6-6 पण कोश तयार झालेले नाहीत, आपण पाहू शकता. आणि अशा पद्धतीने आळी चंद्रिकेवरती आलेली खराब होऊन पडली. अशा आळ्या आपण येचून घेणार आहोत तरी पण. नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Chavan Beed. Parmeshwar Chavan Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आपण आता ह्या शेतकऱ्याच्या रानात आलो आहोत. पहा, आपल्या शेतामध्ये आज 280 चौकी आहे. 280 चौकीचे अशा पद्धतीने हाल झाले आहेत. तुम्ही म्हणता हाल झाले तर काय झाले? या शेतकऱ्याने 20-22 दिवस राब राब राबून शेवटला चंद्रिका टाकल्या, आळी शॅम्पलला आली, चंद्रिका टाकल्या. चंद्रिका टाकल्यानंतर जर अशा पद्धतीने आज तिसरा चौथा दिवस, तिसरा दिवस झालाय पूर्ण जवळपास चंद्रिका टाकून, तर एक एक चंद्रिकामध्ये 3-3 4-4च कोस आहात.
तर तुम्ही म्हणता 3 ते 4 दिवसात 3 ते 4 कोश कशामुळे? ह्या आपल्या शेतकऱ्या मित्राला सध्याच्याला व्हायरस आलेला आहे. हे साईडला जे कीटकनाशक तणनाशक लोक मारणारे असतात आपल्या आजूबाजूचे किंवा हवेतून आलेलं दूषित, कारण सध्या कापसाच्या पॉवरफुल फवारण्या असतात. पॉवरफुल फवारण्या म्हणले तर त्यांच्यामध्ये पूर्ण कीटकनाशक विशेष औषधं असतात सगळे आळ्यांचे वगैरे. काय करणार आपण त्यासाठी? ती जर नुकसान झाली तर काय करायचं? ह्यासाठी शासनाने आपल्या रेशीम शेतकरी बंधूंसाठी काहीतरी उपाय काढला पाहिजे. उगाच शासन बोलतंय आपलं बीड रेशीममध्ये 2 नंबरला आहे, 2 नंबरला आहे, खरंच आहे, पण त्यासाठी आपल्या अशी जर बॅच फेल गेली, आता बघा आपली चंद्रिका टाकून तिसरा दिवस झाला आहे तरी पण आपले कुठले आळी कोश बनवायला तयार नाही आहे, कारण हा पॉयजनचा विषय झालेला आहे. आता पॉयजन विषय होण्यासाठी आता सध्या वातावरणच आहे तसे, तर काय करणार? पण असं वाटतं की शेतकरी राब राब राबतो, 22 ते 25 दिवस त्याला कष्ट करावं लागतात, ह्या आळ्याला वजं उचलू उचलू आणू आणू पाला द्यावा लागतो आणि शेवटला ज्यावेळेस त्याला त्याचा फायदा होणार आहे, काहीतरी 2 रुपये मिळेल ह्या आशेने असतो, त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरली हसू खुशी.
नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Chavan Beed. Parmeshwar Chavan Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असेच आपण नवनवीन व्हिडिओ पाहत राहू, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या शेडवरती आलेलो आहेत. आता सध्या चंद्रिका टाकून हा तिसरा दिवस आहे. पाहू शकता आपण आपल्या रानामधील हा चौकी आहे, जवळपास 280 चौकी आहे. शेडवर आपण आलेलो आहे तर आपल्याला असं समजलं की पॉयझनचा विषय आहे आपल्या शेडला आलेला. असं वाटतंय की पॉयझन आलेलं आहे, खरंच आलेलं आहे मित्रांनो. या अशा पद्धतीने आळ्यावरती येऊन थांबल्यात, कोश करीत नाहीयेत. उगं कुठंतरी एका एका चंद्रिकेवरती 5-6 5-6 कोश आहेत. जास्त प्रकारात कोश वगैरे बनविलेला नाहीये. काय करावं आता, सध्या तर वातावरणच आहे असं पॉयझनचं. हे पहा, शांततेत असं वाटतंय की जवळपास 70% पॉयझनच झालेलं आहे. आपण पाहू शकता पॉयझन होण्याचे कारण बरेचसे आहेत. पॉयझन होण्याचे कारण बरेचसे आहेत. तर तुम्हाला तर बरेचसे शेतकऱ्यांना माहीत पण आहे पॉयझन का होतो. सध्या अशी स्प्रेड आहे की सगळे आपल्या आजूबाजूला कीटकनाशक फवारे वगैरे चालू असतात. कुणाचे माळवे असतात साईडला किंवा कुणाचे कापसं असतात. सध्या तर 80% सगळ्यांचे कापसं आहेत. कापसासाठी बरेचसे कीटकनाशकचे फवारे चालू आहेत. त्यासाठी झालेला आहे प्रयत्न तर करीत राहू आपण असेच आपल्यापर्यंत दाखवण्याचे. बघू आता ह्याचा काय प्रतिसाद येतोय. असं वाटतंय की कुठंतरी आपलं शासनाकडून चुकीचं गणित येतंय, कारण शासनाने अशा पद्धतीने ज्यावेळेस शेतकरी 20-22 दिवस राब राब राबवतो, रात्रंदिवस कष्ट करतो आणि अशा पद्धतीने असं झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला काहीतरी मदत हवी, कुठली तरी मदत भेटावा शासनाची, म्हणून शासनाने काहीतरी उपाययोजना काढायला पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये 2 नंबरला आपला हा बीड जिल्हा रेशीम शेतीविषयी आलेला आहे. आणि शासनाची काही कुठल्याही पद्धतीने काही शेतकऱ्यांना मदत वगैरे मिळत नाही, काही नाही, काही नाही. पण ज्यावेळेस खरोखरच बॅच अशी फेल होती त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी शासनाने काहीतरी मदत उपाय म्हणून काढायच पाहिजे.